विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावणी उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय झालेलं आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप खूप छान पुस्तके आहे. म्या मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकामध्ये खूप गोष्टी आहे. या पुस्तकाचे नाव आहे पिठाचा माठ. याचे लेखक आहे संतोष खेडेकर. याची किंमत आहे शंभर रुपये. चला तर मग बघूया आपण काय काय आहे पुस्तकात. ही गोष्ट आहे गोपालची. छंद त्याचा वेगळा, सतत असे स्वप्नात दंग, नको त्याला कामधंदा. एकदा का पोटभर जेवला की टेकून बसे आरामात. सतत रम रम रमलेला असे स्वप्नात. आजच्या स्वप्नात आला माठ. दंग झाला विचारात. स्वप्नात स्वप्नातल्या माठात होते पीठ. गो गोपालला वाटले मला असा माठ मिळा मिळाला पिठाचा तर. विचार झाले सुरू. मनातला मोर नाचू लागला तुरुतुरु. डोळ्यासमोर दिसला भला भला मोठा माठ. गंध भरलेला पिठाचा मा महात होता. गोपाल त्याकडे आनंदाने माठ घेऊन डो डोक्यावर चालत जाऊ बाजारात. विचारतील सगळे काय आहे माठात. विकील विकीन चांगल्या पैशाला पिठात पिठाचा माठ. बकर बकऱ्या घेतल्या दोन, हात धरला दो दोर. स्वप्न झाले सुरू. बकऱ्या झाल्या मोठ्या, पिल पिल्ले झाले आठ. स्वप्नातच गोपालच्या विकल्या त्याने बकऱ्या आणि पिल्ले आता घेतल्या गायी. स्वप्नातही गोपाल फार झा झाली घाई. गाईला देई रोजच चारा. दु दु दुधापासून सुरू केला मिठाईचा धंदा. दुकानात सुरू झाला मुलांचा दंगा. कमा कमाल झाली खूप. घर भरले पैशाने, नाणी आणि नोटांचे. गोपाल झाला मोठा, त्या त्याचा झाला शेटजी आता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.